नमस्कार, Time2cook चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे.
हॅलो, आज आपण बनवणार आहोत मसूर डाळची आमटी. मसूर डाळ ही अतिशय पौष्टिक आहे. खरं तर आपण आठवड्यातून 2 वेळा तरी मसूर डाळ ही खाल्लीच पाहिजे. त्यामध्ये खूप औषधी गुणधर्म असतात, पचायलाही खूप हलकी असते. चला तर मग बघूया अशी पौष्टिक मसूर डाळची आमटी. मसूर डाळ पचायला एकदम हलकी असते. त्यामधील फायबर, आयरन, व्हिटॅमिन हे वजन कमी करायला मदत करते. तसेच त्यामधले कार्बोहायड्रेट्स रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते आणि त्यातील कॅल्शियम हाडे मजबूत करतात. तर अशी ही पौष्टिक डाळ आपण आज बनवणार आहोत. सर्वप्रथम मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यावरती एक पळी तेल घेतलेलं आहे आणि आता अर्धा चमचा मोहरी टाकून तडतडल्यावर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. 7-8 पाकळ्या लसूणच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे, त्या टाकून घेतल्या आहे. आणि एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो टाकून आता परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटं आपण हे परतून घ्यायचं आहे चांगलं. त्यामध्ये मी मीडियम साईजचा एक टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, ते देखील आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परतून घेऊया ते देखील आपण ह्या पद्धतीने. टॅमॅटो चांगलं मऊ झालं पाहिजे, चांगलं परतून घ्यायचेलं आहे आपल्याला. 2-3 मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, टाकून घेऊया, परतून घ्यायच्या आहेत त्या ह्या पद्धतीने. आता हे 2 ते 3 मिनिटं आपण चांगलं परतणार आहोत. टॅमॅटो चांगला मऊ झालं पाहिजे त्या पद्धतीने. टॅमॅटो मऊ झालेला आहे. आता आपण त्यावरती हळद टाकणार आहोत अर्धा चमचा. मिक्स करून घेऊया. आणि आता इथे 1 चमचा मी सांबर मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. ती टाकून आता मिक्स करून आपण घेऊया, परतून घेऊया. 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे मी 1 कप मसूर डाळ चांगली स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे, 2 वेळा पाण्यात धुवून घेतलेली आहे, ते आपण टाकून घेऊया. एका कपाला मी इथे 2 कप पाणी वापरणार आहे, तर 2 कप पाणी टाकलेलं आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊया. तर इथे 3 शिट्ट्या करायच्या आहे कुकरच्या. तर एक शिट्टी मी हाय फ्लेमवर केलेली आहे आणि 2 शिट्ट्या लो फ्लेमवर. डाळ आपली चांगली शिजलेली आहे. आता ती आपण बारीक करून घ्यायची आहे. आता मी इथे रवीच्या साहाय्याने ती बारीक करून घेत आहे, हटून घेत आहे. ह्या पद्धतीने छान बारीक झालेली आहे डाळ.
तुमच्याकडं जर ब्लेंडर असेल तर तुम्ही ब्लेंडरचाही उपयोग करू शकता. आता मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे यावरती. तुम्हाला जेवढी पातळ किंवा घट्ट डाळ हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. आता ह्यावरती आपण फोडणी करून घ्यायची आहे. तर फोडणीसाठी मी तडका पॅन घेतलेला आहे, त्यावरती तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये जिरे, मोहरी, 2 लाल मिरचींचे तुकडे, सुक्या लाल मिरच्या आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपण तेलावरती टाकून घेतलेलं आहे, फोडणी केलेली आहे आणि ते आता आपण डाळीवरती टाकून घ्यायचं आहे. डाळीवर टाकून मी हे मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला डाळीला एक उकळी येऊ द्यायची आहे चांगली, तर त्यासाठी उकळी येऊ देत आहे. तर 5 मिनटं मी हे उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे. तर ही आपली मसूर डाळीची आमटी तयार झालेली आहे. ती एका बाउलवरती मी काढून घेतलेली आहे. त्यावरती आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर मी वापरली आहे. खायला अतिशय चविष्ट अशी ही डाळ लागते, तुम्ही नक्की करून बघा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळत राहतील.